नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. MH 14 2112 ह्या ST बसचा मोठ्या प्रमाणात अपघात झाला. या ठिकाणी 2 ठार ते 26 जखमी झाले आहे. एका मोठ्या गाडीने त्यांना उडवलं, त्यामधून अनेक लोक त्या ठिकाणी जखमी होताना ह्या ठिकाणी दिसत आहे. त्याच वेळेस गावकरी त्या ठिकाणी धावून आले, तसेच प्रशासन देखील त्या ठिकाणी धावून आले आणि ज्या जखमी लोकांना त्यांनी त्या ठिकाणामधून काढून 108ला फोन करून त्यांना बोलवलं आणि आज ते रुग्णालयामध्ये दाखल करीत आहे. ST तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, STचा पूर्णपणे 2 भाग झाले. एका मोठ्या गाडीने तिला ठोकल्या असल्यामुळे तिचा 2 भाग या ठिकाणी झाले. पूर्णपणे तिचा चेंदा मेंदा झाल्यासारखा असं वाटत आहे. आणि ह्या ठिकाणी वयोवृद्ध लोक असेल, मुलं असतील, युवक असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ते जखमी झाले आणि प्रशासन याच्या पुढचं काम करून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करत आहे. STचा पूर्ण भाग हा बघू शकता तुम्ही. गावकरी त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यासाठी दवाखान्यामध्ये घेऊन जात आहे आणि या ठिकाणी प्रशासन पोहोचून लवकरात लवकर त्यांना चांगली सुविधा मिळेल या संदर्भामध्ये आज प्रशासनाने या ठिकाणी अनेक लोक जखमी झाले, 26पेक्षा जास्त लोक जखमी असल्यामुळे या ठिकाणी गावकऱ्यांनी या ठिकाणी मदत केली आहे. आज हा सकाळी शिरपूर ते शिंदखेडा हा फार मोठा भीषण अपघात या ठिकाणी झाला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण लोक या ठिकाणी उपस्थित असून त्या ठिकाणी त्यांना मदती देखील या ठिकाणी करत आहे. ST महामंडळाचे देखील या ठिकाणी लोक उपस्थित आहे, पोलीस प्रशासन आहे, 108 आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गावकरी त्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.